गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आयताचं, चौरसाचं आणि जागेचं क्षेत्रफळ पाहणार आहोत. क्षेत्रफळ हा मुद्दा इयत्ता तिसरी, दुसरी व वरील सर्वच इयत्तांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तिसरी, दुसरी, चौथी व पाचवी. आपण अगदी बेसिक पासून घेणार आहोत, कारण लहान इयत्तांसाठी जो घटक आहे एकदा समजला की पुढे त्याला अडचण राहत नाही. या घटकामध्ये आज तुम्हाला कुठलीही अडचण राहणार नाही. पुन्हा क्षेत्रफळ समजून घ्या. याच्या आधी आपण परिमिती समजून घेतली होती, त्यातही मी तुम्हाला याची थोडीशी माहिती दिली होती, पण आज याच्यात आपण बारकाईने माहिती घेऊ. ठीक आहे, बघा मुद्दा असा आहे क्षेत्रफळाचा. क्षेत्रफळ तुम्ही झूम करूनही बघू शकता. क्षेत्रफळ म्हणजे काय, तर क्षेत्रफळ हे एखाद्या बांधलेल्या जागेचं किंवा आतमध्ये असणाऱ्या जागेचं जमिनीचं आकारमान असं आपल्याला म्हणता येईल. कसं ते समजून सांगतो. बघा, क्षेत्रफळ या शब्दाचे वर्णन रेषाखंडांनी बांधलेली जागा. रेषाखंड म्हणजे काय ते समजून घ्या. समजा ही जागा आहे अशी, इथून इथपर्यंत एका मापात बांधलेली आहे. ठीक आहे, इकडचा रेषाखंड, हा रेषाखंड, हा आणि हा. म्हणजे आता काय झालं, ही जागा आहे पण ही बांधलेली आहे. येतंय लक्षात? ओके, मग बांधलेली जागा म्हणून केलं जाऊ शकतं. आता इथं आपण रेखा विभागांनी बांधलेले क्षेत्र हे स्पष्ट करायला आलेख कागद घेऊ. आलेख कागद म्हणजे ज्याच्यावर छोटी छोटी बारीक घरं दिलेली असतात असा कागद. हा कागद आहे, ह्यातलाच एक छोटा पार्ट तुमच्या इकडे स्पष्टीकरणासाठी दिलेला आहे. ठीक आहे, बघा या छोट्या कागदाचं जे माप आहे ना हे आहे एक सेंटीमीटर, इकडचा आहे एक, इकडचा आहे एक. याच्या आतले घर छोटे छोटे आहेत. मग आता याच्या आतमध्ये किती किती क्षेत्र आहे, याच्या आतलं जे क्षेत्र आहे ते किती आहे, हे जेव्हा आपण शोधायला जाऊ तेव्हा त्याला म्हणणार क्षेत्रफळ. काय म्हणणार? क्षेत्रफळ. आले लक्षात? मग आता तुम्हाला हेही सांगतो की याच्या आतमध्ये जे क्षेत्रफळ आहे ते वरील आलेखामधील चौरसाचे मापन केले असता, हे जे वरचं माप होतं ना त्याचं जर मापन केलं तर त्याचं माप असं होतं, एक चौरस इकडून एक इकडून एक इकडून एक इकडून, म्हणजे एक एक सेंटीमीटर सगळ्या बाजूनी जर धरलं तर चार बाजूंनी चौरस होतो. म्हणून याची जी लांबी रुंदी आहे ती एक एक सेंटीमीटर आहे. मग याचं जे क्षेत्रफळ निघतं ना ते एक गुणिले एक बरोबर एक चौरस चौरस सेमी. काय म्हणतात त्याला? एक चौरस सेमी. का? कारण त्याची लांबी पण एक सेंटीमीटर आहे, रुंदी पण एक सेंटीमीटर आहे, म्हणजे तो चौरस झालेला आहे. एका चौरस जागेचं माप काढताना, क्षेत्रफळ काढताना हा शब्द वापरला जातो, चौरस सेंटीमीटर, लांबी गुणिले रुंदी. एक ने एकला गुणलं एकच येतं, बरोबर?
मग आता पुढचा मुद्दा आपण समजावून घेऊ. कसं काढलंय? हा इकडचं माप एक, इकडचं एक, इकडचं एक, इकडचं एक. ओके, सगळीकडचं समान माप, त्याच्यामुळे एक चौरस सेंटीमीटर. म्हणजे काय होतं हो, तर याचा अर्थ असा आहे, आलेखामधील एक चौरस जागेचे क्षेत्र जे आहे ते एका जागेचं चौरस सेंटीमीटर एक चौरस सेंटीमीटर. मग वेगवेगळ्या आकाराचे चौरस, वेगवेगळ्या आकाराचे जे चौरस आहेत, ओके एक मिनिट, वेगवेगळ्या आकाराचे जे चौरस आहेत त्यांचं क्षेत्रफळ सुद्धा या याच्यानुसार काढता येतं, वेगवेगळ्या आकाराचे. आता ते कसे काढायचं ते आपण बघून घेऊ. बघा इथं इथं तुम्हाला दिलेले खालील आयताचे क्षेत्रफळ काढा. आता हे आयत दिलेलं आहे, ठीक आहे, हा आयत नंबर एक आणि दोन असा आपण घेतला समजा. ओके, याचं माप घेतलं आयत एक आणि दोन. मग आता याचं जर एक बाय एक असेल, हा एक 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 असेल आणि याचं जर एक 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 असेल तर हा एक अधिक एक किती झाले, दोन चौरस, दोन चौरस सेमी. ठीक आहे, कारण आपण बघितलं एक बाय एकचं माप म्हणजे एक लांबी एक रुंदी, एक लांबी एक रुंदी, ह्याचं मापाचं चौरस सेंटीमीटर तर एक, मग तशाच प्रकारे ह्याचं पण एक, मग ह्या दोघांचं दोन झालं. ठीक आहे, बघा शेवटचा अनुक्रमांक हे आकृतीचं क्षेत्रफळ दाखवतो. पुढचा मुद्दा आपण समजावून घेऊ. आता इथं खालील आकृती आहे, तुम्ही म्हणाले हे सर सोपं आहे, असू द्या सोपं, समजून घ्या, पुढची संकल्पना तुम्हाला अडचण करणार नाही. ठीक आहे, बघा खालील चौरसाचे क्षेत्रफळ काढा. आता इथं जे माप दिलंय ना हे हे काढायला लावलं. मग असं जर याच्यामध्ये चार चौरस बसत असतील तर ह्याचं होईल एक दोन तीन आणि चार, एक बाय एक चे चार घेतले, एक बाय एक चे, तर त्याचं क्षेत्रफळ येईल चार चौरस सेंटीमीटर. ओके, चार चौरस सेंटीमीटर त्याचं क्षेत्रफळ येणार. ठीक आहे, मग आता पुढचं बघा, पुढचं आहे खालील आयताचे क्षेत्रफळ काढा. या आयताचे क्षेत्रफळ काढायचे. आता ह्या आयतामध्ये आपण लाईन मारून घेऊ, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात समजा. ठीक आहे, इथं काढलेले एक दोन तीन चार पाच सहा सात. मग ह्याचं काय करणार, ह्याची जर लांबी एक बाय एक असेल, लांबी रुंदी एक बाय एक, तर ह्या संपूर्ण पट्टीचं क्षेत्रफळ येणार आहे सात, कारण याला सात क्रमांक देता आले, ह्याचे सात कप्पे पडले, प्रत्येक चौरसाचं एक चौरस सेंटीमीटर तर सात याचं सात चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, आले लक्षात. मग आता पुढचं बघू, क्षेत्रफळ आहे खालील आयताचे क्षेत्रफळ. आता ह्याच्यामध्ये किती पडतात ते बघा, इकडून पा हे टाकले एक दोन तीन चार पाच, इकडून पाच बसलेत आणि इकडून पाच बसलेत. त्याला खाली कागद लावून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, मग जर याच्यामध्ये दहा चौरस क्षेत्र बसले तर याचं क्षेत्रफळ झालं दहा चौरस सेंटीमीटर. समजलं? ओके, पुढचा मुद्दा क्षेत्रफळाचा जो मुद्दा आहे तोच.
आता इथं बघा, ह्याच्यामध्ये चार घर आहेत, एक दोन तीन चार. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चार हे उभे चार आणि आडवे चार, ठीक आहे. म्हणजे काय झालं, हे उभे चार घर घेतले, मी मोजलेत बरं का, एक दोन तीन चार असे मोजलेत, आणि इकडे तर एक दोन तीन चार आहेतच, म्हणजे हे चार आणि हे चार, मग चार गुणिले चार किती होतात, सोळा, चार चौक सोळा. हेच त्याच्या लांबी रुंदीचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे. म्हणजे इथं जर नंबर देऊन काढले तरी सोळा येते आणि असं काढलं तरी क्षेत्रफळ सोळा येतं. समजले? ओके. पुढचा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे. आता आपण सराव संच पाहू. सराव संच पंचवीसवा आहे. क्षेत्रफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ म्हणजे काय सांगा? बांधलेली जागा दोरखंडाने, तारेने की यापैकी नाही? कशाने बांधलेली जागा? रेषाखंडांनी बांधलेली जागा. कशाने? रेषाखंडांनी बांधलेली जागा. आले लक्षात? ओके, त्याला म्हणतात क्षेत्रफळ. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आपल्याला बघायचा, आलेखामध्ये चौरसाचे मापन केले असता लांबी आणि रुंदी किती सेंटीमीटर येते? आलेखाच्या कागदात लांबी किती येते, रुंदी किती येते, मी सुरुवातीपासून सांगतोय. आठवा आणि उत्तर सांगा, किती येते लांबी आणि रुंदी? समान. आलेखाच्या ह्याच्यात एक, इथं आहे का कुठे एक? यस, एक आहे. लांबी सुद्धा एक, रुंदी सुद्धा एक, आणि त्या दोघांचा गुणाकार केला तर क्षेत्रफळ किती येतं? एक गुणिले एक. हे आहे सेमी, हे आहे सेमी, मग यांचं येतं एक चौरस सेमी, एक चौरस सेमी. आले लक्षात? एक चौरस सेमी हे क्षेत्रफळ येतं. ठीक आहे. पुढचा मुद्दा, पुढचा मुद्दा बघू. आलेखामधील एका चौरसाचे क्षेत्रफळ किती? आलेखामधील एका चौरसाचे क्षेत्रफळ किती? मी आता समजून सांगितलं, एक गुणिले एक बरोबर किती येतं? एक चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, कारण ते आपण आत्ताच काढलं होतं. पुढचा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे. बघा बरं, आता ह्याच्यामध्ये चौथा आहे, याच्यात किती आहेत, किती चौरस आहेत, मग याचं क्षेत्रफळ किती येणार? इथून मोजा, एक दोन तीन चार पाच, इकडून पाच घरं आहेत, इकडून पाच घरं आहेत, म्हणजे पाच गुणिले पाच होईल का? नाही, इकडून तर चारच आहेत, इकडून किती आहे? चार, म्हणजे पाच गुणिले चार झाले. ही झाली याची लांबी आणि ही झाली याची रुंदी, बरोबर, किंवा बाजू समजा दोन्हीच्या. ठीक आहे, मग किती झाले? चार पंचे वीस, वीस चौरस सेमी. ओके, इथं माप सुद्धा दिलेलं आहे वीस चौरस सेमी. आलं लक्षात? ओके, म्हणजे हा चौकोन आहे किंवा आयतासारखा भाग आहे. पुढचा मुद्दा, आता हा तर स्पेशल आयत दिसतोय सरळ सरळ, याचं किती आहे? इकडे चार आणि इकडं तीन, मग किती झाले? चार गुणिले तीन, चार गुणिले तीन किती होतील? हे नंबर दिलेत, नंबरवर ओळखा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा चौरस सेंटीमीटर. चौरस सेंटीमीटर ही संकल्पना तुम्हाला समजावी म्हणून याच्यामध्ये बराचसा भर दिलेला होता. ठीक आहे, पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत. पुढचा आहे सहावा. याच्यामध्ये किती आहे बघा बरं आता, एक, आता याला नंबर देऊन बघू आपण, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. सांगा किती येणार आहे? आहे का चौरस सेंटीमीटर? यस. कसं? बरोबर, एका बाजूने सात आणि दुसऱ्या बाजूने दोन, सात गुणिले दोन किती झाले? सात दुनी चौदा चौरस सेमी. ओके, चौदा चौरस सेंटीमीटर, ऑप्शन नंबर एक हा त्याचा पर्याय आहे. ठीक आहे, पुढचा सातवा, सातवा भाग आहे. याच्यामध्ये आता तुम्ही याला नंबरिंग देता येईल, नंबरिंग देऊन उत्तर काढता येईल. काढा बरं, एक दोन तीन चार पाच सहा असाही देतो, दोन तीन चार पाच सहा, सगळे जरी नंबर दिले तरी चालतील. किंवा सूत्र आहे ला गुणिले रू, ला गुणिले रू, ला म्हणजे लांबी, लांबी गुणिले रुंदी, ही आहे सहा, ही आहे सहा, सहा सहा छत्तीस आहे का? किती आला ऑप्शन नंबर दोन, चार नाही दोन आहे, ऑप्शन नंबर दोन, बरोबर. ओके, आले लक्षात? ठीक आहे, व्हेरी गुड. पुढचं, आज आपण क्षेत्रफळाचा जो घटक होता तो समजून घेतला. क्षेत्रफळाच्या याच्यात आधीचा परिमितीचा घटक समजून घेतला होता, आता क्षेत्रफळाचा समजून घेतला. त्याच्यामुळे तुम्हाला आधीच्या याच्यात कळलं असेल, परिमिती म्हणजे एखाद्या कंपाऊंडची बाहेरची बाजू, परिमिती म्हणजे ही बाहेरची बाजू, आणि क्षेत्रफळ म्हणजे आतलं, आतली जी रचना आहे ती जागा, बरोबर. आता पुढच्या याच्यामध्ये आपल्याला त्रिमितीय वस्तूंची जी घडण आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या घटकामध्ये आपण त्रिमितीय वस्तूंची घडण समजावून घेऊ. आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.